हा तुला म्हटलं भाऊ जाय पुण्याले तर काही पडलं नाही रे बाबा.
विचारू नको तू आता.
पाय नाही काय रोज वखरन मकर. ओ पाटील, ओ पाटील, तुमच्यावर पाडी आली बाबा हे. ओ पाटील, तुमच्यावर पाडी आली बाबा हे.
अरे काय म्हणता बाबा? बस एवढी माती नको ना, येणार इकडे थोडस.
चांगली सांगून राहिली वाटते तुमच्यावर बाबा. काय राहतो पोट्टे पोट्टे गेले पुन्हा पोट्टे तिकडे मजा करून राहिले, तुमच्या मागे हे काय लागलं?
एक एक मिनिट थांबा, मी बोलतो, थांबा भाऊ. काय तर आवाज नाही, आवाज नाही ट्रॅक्टर.
बंद कर ना तो ट्रॅक्टर.
बोला काय म्हणता? ट्रॅक्टरच्या हे आवाज आहे की नाही त्यांना ऐकू येत नाही. हा दोन दोन
तुमची शकून राहिली का चांगली?
आता भाऊ शे हो ना, ऊन तर आहेच, पण त्या उपाय नाही त्या गोष्टीले.
काय राजू ऊन पाय ना हे पोरं तर तिकडे अरमान कमवून राहिले लाखानं.
हो ना, सबन बरोबर आहे ना, ते पोरं लाखानं कमावतात, ते त्यानं पैसा किती घेतला का हे जमीन पळीत पाडता. हे जर लागून न दिली तर तिकडून लोक नाव ठेवतात ना, झाला पाटील बरबाद, पहिलेच तर पाटलाच्या पाट्या झाल्या म्हणतात लोक. हे शेती जिथपर्यंत स्वतः कचत ना तिथपर्यंत या शेतीत काहीच हे नाही. आता माझ्या वय जरी झालं अशी, आता म्हणजे दोन दोन ट्रॅक्टर आहेत, पण गावात ड्रायव्हर एक नाही ना, सारे बेवड्याचा बाजार आहे. आता सकाळी ड्रायव्हर आणला, थोडा वेळ भोसूचानं वाहिलं, पहिल्यांदा दारू पाच म्हणे, दारू दारू पाजली, गुंगी आली, घरी पाहुणे आले म्हणे, पाहुणे गेला दोन दोन्ही ट्रॅक्टरीतच पळेल.
हा
हे ढोमनं मी चालून राहिलो आणि एक थेट तिकडे चालून राहिला.
तुमच्यावर राजू हे पाडी येते मला असं वाटलंच नाही.
नाही नाही, पाड्याचा विषय नाही. कसा आहे भाऊ, आता विषय असा आला, हातार भाकर घेऊन शेती व्हावं लागते. आता गत्यंतर नाही तुम्हाला जित. अरे बा, पहिल्यांदा जोड्या होत्या, जोडीवर भोसूचे लोक आठ वाजता म्हणजे मजूर आठ वाजता जाय, लवकरच घरी जाय, धड चार एकर काम न जाय. मग मी विचार केला, म्हटलं मोठ्या ट्रॅक्टरनं किस्तकाळी होते, दोन तीन दिवस ड्रायव्हर सांगितलं होऊन जाते. मग जोडीसाठी जोड्या कॅन्सल केला आणि लाईना ट्रॅक्टर घेतला.
मी पुण्याहून कालच आलो, असं वावरात गेलतो चक्कर मारे, तुम्ही दिसले.
हो तुम्ही
म्हटलं काकावर कशी काय पाळी आली एवढी बेकार.
मजूरच नाही ना, पण आता काय करा, मजूरच भेटत नाही तर आपल्याला याच्या या शेतीत लाभावं लागते. पण उपाय नाही ना आता. आणि तुमच्या पोट्टमशाही इकडून शेती होत नाही आता.
चला मग म्हणूनच म्हणून आले पुण्याला. चला
मी करून काय करू पुण्याला, शेती कोण होईल?
हे देऊन द्या लागून ना काय आता.
काय लाग मन नाही वाटत ना बाप, त्याच्यापासून शेती वाहिली आता मन लागून मध्ये आली आता शेती पहा बरं.
माया एक ऐकता का तुम्ही? फक्त पोट्ट्याला सांगू नका, हे इकून टाका आणि चालले चल ना जाऊ.
हा शेवटी जमीनलाच महत्व येणार ना. आज जरी पोट्टे तिकडे राहिले, मला सांगा सोयरीतले तुम्ही जाता देतात का दोन तीन तीन दोन एकराला पोरी, जमीनशिवाय मार्ग नाही.
ते बरोबर आहे राजू तुमचं.
हो आता तुम्ही मोठे पुण्याला लाख रुपये कमावता, पण तुम्हाला पहिल्यांदा काय विचारते, का रे बा त्या इथं जमीन किती आहे?
जमीन विचार
जमीन असली तर तुमचा चाल बसते. म्हणून लोक मग म्हणतात वावर आहे तर पावर आहे. पण पटल्याच्या गाडीत बोट का तुम्हाला शोभत नाही, हे नाही ते नाही, होबासपाना बंद कर, त्या रस्ता पकड बाय.
बरोबर आहे, शकूनच राहिली आता तुमची.
हय बाईक शकून राहिली, होबासपाना बंद कर आणि त्या रस्त्याने चालला जाय तू, जास्त बोललो का आता?
पाहिलं बाबा बस. हॅलो कुठं आहे रोश्या? काही नाही बाबा, या पाटलाच्या वावरात आलो होतो. चांगली शकून राहिली उन्हाळ्याची पा पाटलाची चांगली भाजली ना चांगली उन्हाळ्याची. पोट्टे तिकडे लाखाना पुण्यात कमवून राहिले आणि इकडे पाटील मला सांगते, मला म्हणते की होबासपणा चोदू नको. हो ना, हा हा बरोबर आहे. माय चुकलं, मला बोलायलाच नव्हतं पाहिजे ते काही. पण काय सांगता आता, चांगली शकून राहिली. काय सांगेन आता पाटील, माहीतच पडते ना आता. पाटील डुबते या वर्षी, पाय ना तुम्ही माझ्या शब्द लक्षात घ्या तुम्ही. बिलकुल भेटतो तुम्हाला गावात आल्यावर. निघतो आता, पाटील लयच बोलले राजू मय. हो हो हो.
किती रे
देव का बाई गाडी सु- गुमसुम आहे.
काहून गणेश तुम्ही घुमसून राहिलं राहिले? काय झालं?
हे बा वहिनी, काय झालं नाही वहिनी, एक तर ड्रायव्हर भेटत नाही, ते परत पडा ना तो ना हराम करतो त्याचं.
मग? हा.
एवढी बेकार सवय, चंबार चौकशा नुसत्या करायच्या. तिथं आलं मले म्हणून झालं का हो पाटील, तुम्ही ट्रॅक्टर कोण निवायला आणि तुम्हीच कोण ट्रॅक्टर आला आणि तुम्हाला लाख रुपये पगार आहे.
हा.
आता मला सांगा ते दिमागात जाणार नाही काय?
हा.
मग त्याचं काम आहे काय अं, याचं करायचं, अं, चपर चपर करायचं?
नाही.
माय असं म्हणणं आहे की तू त्या वरात मारून मला काय सांगतं, परत परत किती चिकट आहे आणि हे भादर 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 ते माझ्या डोक्यात चढला.
हा. हो. हम्म.
हं, त्याच्यामुळे मला असं वाटलं की म्हटलं भाऊसूचा माणूस भेटला. आता सकाळी तुमच्या जगत म- कोण सांगितलं, पण धर्मा सांगितला, ते योग्याला सांगितलं, आलं का ते?
हा. नाही.
मग ते लागून लावून दे ना हो.
हं.
आता मला सांगा, लागून न समजा आपण लावली, लोक काय म्हणतील, पाटलांना जमीन लागून न दिली, जमीन लागून न दिली.
जमीन लागून नाही दिली.
हिचं म्हणणं की बा तू वाहू नको, तुम्ही वाहू नका ट्रॅक्टर, पण ते मजूर भेटत नाही ना.
हा. हम्म.
आणि याचा दोस्त आहे बाबा तो योग्याचा.
काय शिक्कल सोटा याच्या नांदी लागायला पुरत नाही.
काय बा तुझा दोस्त आहे तो.
माझ्या घरी दोस्त असेल तो, पण ते आपण आपलं काम करायचं आणि त्याला त्याचं काम करायचं.
हा
मैदानी तो किती बदमाश आहे तो.
हा बदमाश मग काय ट्रॅक्टर मी का वावरात आल्यानंतर ट्रॅक्टर मला तो अं, बोलत जाय ना.
मग तो त्याला ओरडलं काहीच नाही समजत. पुण्याला जाणारा माणूस आहे तो.
मग हे फक्त याले कोणाले गाडीत काळ्या कुचोक चालतात, एवढंच चालते का त्याला फक्त?
काय काय सांगा बा, आपल्या थोडी माहीत. हा, तुम्ही तुमचं काम करा, त्या पोराच्या ओळी नका लागू.
देव का मग आता उद्यापासून भाऊ याच्या नाही
याच्या नांदी लाग लागूच नका.
नाही.
ब- बरं किती किती लगा शिकून सर झालं ते वावरात आलं आणि त्या ट्रॅक्टरवर येऊन मला शहाणपणा शिकून राहिलं.
वर्षा वा वर्षा, देव का बाई, वर्षा कुठे गेली?
स्वयंपाक करून राहिले.
म्हणता काकू?
पाच वाजतापासून घोरघंटा चालू आहे त्याचा, ट्रॅक्टर चालू आहे.
हा.
हां.
काय माहीत आहे स्वभाव कसा आहे तर.
हो ना.
ते पोरगं काही हे आहे का, धरणीत आहे का? हे माणूस त्याचंच टेन्शन घेते थोड्या थोड्या गोष्टीचं.
या वेद्याने काय म्हणा लागत होतं त्याला काही काम नाही ना.
हो ना, तेच तर. काहीच हे नाही ना, नुसतं टेन्शन देतात दिवसभर, टेन्शन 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 बस.
हा ना, नुसतं टेन्शन देते. हो ना. हा. या वेद्याचंही चुकलं ना, काही काम होतं का म्हणायचं त्या वेद्याचं नाही भेटला तर का चालवाच लागते घरचं काम.
घरचं तर करावंच लागते.
पण हे इथं डोकं पीठ होते ना, तेच ते तेच ते दिवसभर तेच चालते मग.
हो ना, तेच ते. हा ना.
माहीत आहे स्वभाव कसा आहे तर.
घरचं कोण करणार आहे?
हो ना, करावंच लागते.
मजूर भेटत नाही.
येतच ना बापा. <laughs>